नमस्कार मित्रांनो मित्रांनो वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये येणारी दिवाळी अत्यंत खास संयोग घेऊन येत आहे. ही दिवाळी अतिशय विशेष ठरणार आहे. या दिवाळीपासून सहा राशींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा वर्षाव करणार आहे. होय मित्रांनो, या दीपावलीत एक अद्भुत आणि दुर्लभ असा संयोग तयार होत आहे, जो काही राशींसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या राशींचा गोल्डन टाइम म्हणजेच सुवर्णकाळ सुरू होणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. वैदिक ज्योतिषानुसार व्रत आणि सणांच्या काळात ग्रह शुभ योग आणि राजयोग तयार करतात, ज्याचा प्रभाव मानवी जीवनावर स्पष्टपणे दिसून येतो. आपल्याला सांगू इच्छितो की या वर्षी दिवाळीचा सण वीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. त्या दिवशी गुरु आणि सूर्य हे एकमेकांपासून नव्वद अंशांच्या कोनात असतील, ज्यामुळे केंद्रदृष्टी योग तयार होईल. हा योग काही राशींचे नशीब उजळवू शकतो. या राशींना आकस्मिक धनलाभ, प्रगती आणि यशाचे उत्तम योग प्राप्त होतील. मनही प्रसन्न राहील. दृग पंचांगानुसार या वर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दीपावलीचा हा शुभ सण साजरा केला जाईल. दिवाळीचा काळ हा नवीन सुरुवातीचा, सुख, समृद्धी आणि आनंदाचा प्रतीक मानला जातो. आणि जेव्हा ग्रहांची स्थिती ही सकारात्मक असेल आणि राजयोगाचा निर्माण होत असेल, तेव्हा त्याचे फळ अनेक पटीने अधिक लाभदायक ठरते. यावेळी निर्माण होणारा केंद्रदृष्टी योग ही दिवाळी आणखी विशेष बनवत आहे. काही राशींचे नशीब या काळात तेजोमय होऊ शकते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद, धनलाभ आणि यशाचे पर्व सुरू होईल. तर चला मित्रांनो, पाहूया त्या राशी कोणत्या आहेत. पण त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय माता लक्ष्मी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूळ राशी. या काळात तूळ राशीच्या लोकांसाठी दिवाळी अत्यंत लाभदायक आणि शानदार ठरू शकते. बऱ्याच काळापासून चालू असलेली करिअरची चिंता आता दूर होईल. तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी नाहीशा होतील आणि एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचा पाठिंबा मिळेल. याचा परिणाम तुमच्या आत्मविश्वासावर होईल आणि तुम्ही कामात उत्तम यश मिळवून स्वतःला भाग्यवान समजाल. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी तर ही दिवाळी आनंदाचा वर्षाव घेऊन येईल. घरातही शुभवार्ता येण्याचे योग आहेत. कुटुंबात आनंद, हर्ष आणि समाधानाचे वातावरण निर्माण होईल. तुम्ही मनाने माता लक्ष्मीच्या भक्तीत आणि चरणसेवेत रमून जाल, ज्यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी येईल. पगारवाढ होण्याची शक्यता आहे.
व्यवसायात विदेशातून काही शुभ वार्ता मिळू शकते आणि नवीन व्यवहार झाल्याने तुम्ही श्रीमंत होऊ शकता. अचानक धनलाभाचे योग तयार होत आहेत, ज्यामुळे अडकलेले पैसे परत मिळू शकतात आणि तुम्ही अपार आनंद अनुभवू शकता. धनासंबंधी अडचणी दूर होतील आणि आर्थिक स्थिती मजबूत बनेल. जर तुम्ही व्यापारी असाल तर हा काळ तुम्हाला कोट्यधीश होण्याच्या मार्गावर नेऊ शकतो. कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध मजबूत होतील. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल आणि नातेसंबंध अधिक घट्ट होतील. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचं मन शांत राहील, जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान वाढेल. त्यामुळे या काळात पूर्ण श्रद्धेने पूजा करा, सकारात्मक विचार ठेवा आणि आपल्या ध्येयाकडे पुढे चालत राहा. हा काळ तुमच्यासाठी खरंच सोनेरी काळ ठरेल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना शिक्षण आणि करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षा आणि महत्त्वाच्या परीक्षांमध्ये शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि हा काळ गुंतवणुकीसाठीही अनुकूल राहील. दिवाळीत कन्या राशीच्या लोकांना सर्व क्षेत्रात यश प्राप्त होईल. तुमचे मन प्रसन्न राहील, विचारात गहराई येईल. तुम्ही हाजीरजवाब राहाल आणि तुमच्या वागणुकीची प्रशंसा होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होईल. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. लोक तुमची स्तुती करतील आणि समाजात मानसन्मान वाढेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायाचा विस्तार होईल आणि नवीन संधी मिळतील. हा काळ तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो. जे लोक दीर्घकाळापासून आर्थिक समस्यांमुळे चिंतित होते त्यांना आता आनंदाची बातमी मिळेल. शारदीय नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने अचानक धनलाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या जीवनात अपार आनंद येईल. भौतिक सुखांमध्ये वाढ होईल आणि घरात फक्त आनंदच आनंद पसरलेला असेल. कन्या राशीच्या लोकांसाठी शारदीय दिवाळी शुभ वेळ घेऊन येत आहे. या योगामुळे तुमचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात आणि नशीब तुमची साथ देईल. तुमच्या आत्मविश्वासात जबरदस्त वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात उत्तम कामगिरी कराल. लोक तुमच्या कामावर आणि व्यक्तिमत्वावर प्रभावित होतील आणि तुमची लोकप्रियता वाढेल. समाजात मानसन्मान लवकर वाढेल आणि तुमच्या चांगल्या कामाची प्रशंसा होईल. व्यवसायात फायदा होऊन तुम्ही श्रीमंत होऊ शकता आणि पैसेही वाचवू शकता. कुटुंबात असलेल्या अंतरांमध्ये घट होईल आणि घरात फक्त आनंदच आनंद पसरलेला असेल. वृषभ राशी. केंद्रदृष्टी योग निर्माण झाल्यामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण गुरु ग्रह तुमच्या राशीच्या तिसऱ्या भावात गोचर करतील.
या काळात नोकरी करणाऱ्या लोकांना कार्यस्थळी नवीन जबाबदारी मिळू शकते. तसेच या काळात तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी केंद्र दृष्टी योग म्हणजे वरदान आहे. गुरु ग्रह तिसऱ्या भावातून गोचर करतील, ज्यामुळे तुमच्या धैर्य आणि पराक्रमात जबरदस्त वाढ होईल. हा काळ तुमच्यासाठी चांगली नशीब घेऊन येणार आहे. करिअर आणि कामकाजाबाबत बोलायचं झाल्यास नोकरी करणाऱ्या लोकांना कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रतिभेची ओळख होईल. बॉस आणि वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. पदोन्नती आणि वेतनवाढीची शुभवार्ता मिळू शकते. बेरोजगारांसाठीही हा काळ सुवर्णकाळ आहे, कारण त्यांना चांगली नोकरी मिळण्याचे योग निर्माण होत आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ सुवर्णकाळापेक्षा कमी नाही. तुमच्या व्यवसायात वेगाने वाढ होईल आणि अचानक मोठे ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही इतका फायदा मिळवू शकता की स्वतःला श्रीमंत समजाल. काही लोकांना आकस्मिक धनलाभही होऊ शकतो, ज्यामुळे आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील आणि कमाईत वाढ दिसून येईल. तुमची मेहनत आणि आत्मविश्वास तुम्हाला मोठ्या आव्हानांचा सामना करण्यात मदत करतील. एकूण पाहता हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी आनंद, अपार यश आणि प्रगती घेऊन येणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी केंद्र दृष्टी योग लाभप्रद ठरू शकतो, कारण गुरु ग्रह तुमच्या राशीच्या सहाव्या भावात गोचर करतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि लाभकारी ठरणार आहे. गुरु ग्रह सहाव्या भावातून केंद्र दृष्टी देतील आणि कारण गुरु धन आणि आय भावाचे स्वामी आहेत, त्यामुळे हा काळ तुम्हाला सुवर्ण संधी देणार आहे. धनलाभाबाबत बोलायचं झाल्यास या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक शुभवार्ता मिळू शकते. कुठेतरी आकस्मिक धन मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही स्वतःला श्रीमंत समजाल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. काही लोक इतका फायदा मिळवतील की ते स्वतःला कोट्यधीश होण्याच्या मार्गावर पाहतील. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ वरदानासमान आहे. अडकलेला व्यवसाय पुन्हा वेगाने चालू होईल आणि मोठ्या सौद्यातून किंवा प्रोजेक्टमधून भारी नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतूनही उत्तम परतावा मिळू शकतो. एकूण पाहता हा काळ धन, संपत्ती आणि व्यवसायात आनंद देणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही हा गोचर लाभकारी राहील. मेहनतीचा फळ मानसन्मान, पदोन्नती आणि बोनस म्हणून मिळेल. ऑफिसमध्ये सन्मान वाढेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. हा काळ तुमच्या करिअरला नवीन उंचीवर नेऊ शकतो. सर्वोत्तम गोष्ट म्हणजे या काळात तुमच्या अधुरी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे.
घरपरिवारात सुखशांती वाढेल आणि नात्यांमध्ये गोडवा येईल. एकूण पाहता कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ गुरुच्या विशेष कृपेने एक शानदार आणि समृद्ध भविष्य सुरू करणार आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी केंद्र दृष्टी योग सकारात्मक ठरू शकतो. या काळात तुम्ही धन वाचवण्यात यशस्वी राहाल, तसेच तुमच्या धैर्य आणि पराक्रमात वाढ होईल. जर तुम्ही घर किंवा जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर यामध्ये तुम्हाला यश मिळेल. घरात सुख, समृद्धी आणि शांती येईल. तुम्हाला नशीब साथ देईल आणि या काळात तुमच्या नियोजित योजनांमध्ये यश मिळेल. तसेच तुम्हाला शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शानदार ठरू शकतो. गुरुग्रह तुमच्या कुंडलीच्या बाराव्या भावात गोचर करतील आणि सूर्यदेव तिसऱ्या भावात राहतील. हा संयोग तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडेल आणि जीवनात चांगले नशीब आणेल. धन आणि बचतीबाबत बोलायचं झाल्यास या काळात तुम्ही धन वाचवण्यात यशस्वी राहाल. अचानक कुठेतून शुभवार्ता मिळू शकते आणि आर्थिक फायदा होऊ शकतो. हळूहळू तुमची बचत इतकी मजबूत होईल की तुम्ही स्वतःला श्रीमंत समजाल. काही सिंह राशीचे लोक या काळात गुंतवणूक किंवा मोठ्या सौद्यामुळे इतका फायदा मिळवतील की कोट्यधीश होण्याच्या मार्गावर जातील. घरपरिवारासाठीही हा काळ अत्यंत शुभ राहील. जर तुम्ही दीर्घकाळ घर, जमीन किंवा मकान खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही इच्छा पूर्ण होईल. घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि कुटुंबासोबत तुमचे नाते अधिक घट्ट होईल. एकूण पाहता तुमच्या जीवनात फक्त आनंद पसरलेला असेल. धैर्य आणि आत्मविश्वासात जबरदस्त वाढ होईल. तुम्ही मोठा निर्णय घेण्यास सक्षम राहाल आणि प्रत्येक आव्हानाचा सामना धैर्याने कराल. नशीब तुमचा पूर्ण साथ देईल आणि तुमच्या नियोजित योजना यशस्वी होतील. हा काळ तुमच्यासाठी खरंच सुवर्णकाळापेक्षा कमी नाही. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ सुवर्णकाळ ठरेल. नोकरीमध्ये प्रगती आणि पदोन्नतीसाठी योग आहे. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि वैवाहिक जीवनात आनंद येईल. जीवनसाथीबरोबरचे संबंध अधिक मजबूत होतील. मीन राशीच्या लोकांसाठी ही दिवाळी शुभ ठरेल. जीवनात मोठे बदल दिसून येतील. आर्थिकदृष्ट्या हा काळ लाभदायक राहील. नवीन स्रोतांमधून धन प्राप्त होईल. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे योग प्रबल आहेत. मीन राशीच्या लोकांसाठी दिवाळीवर तयार झालेला योग विशेष फायद्याचा ठरेल. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला राहील. माता लक्ष्मीची विशेष कृपा असेल. या काळात तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडतील.
हा योग तुम्हाला अत्यंत शुभ आणि भाग्यशाली ठरेल. नशीब तुमचा पूर्ण साथ देईल आणि प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्ही योग्य दिशेने पुढे जाल आणि तुमचे लक्ष्य सहज साध्य कराल. व्यवसायातही फायदा मिळेल आणि तुम्ही श्रीमंत होण्याच्या मार्गावर वाढू शकता. या काळात असे संकेत आहेत की तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्ही कोट्यधीश होण्याच्या दिशेने पाऊल उचलू शकता. माता लक्ष्मीच्या कृपेने धनलाभाचे योग निर्माण होतील आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील आणि तुम्हाला अपार आनंद मिळेल. सत्यच हा काळ तुमच्यासाठी नवीन उपलब्धी आणि समृद्धीचे सुवर्णसंधी घेऊन आला आहे. मित्रांनो, हे दिवाळीचे योग आपल्याला फक्त सुख, समृद्धी आणि यश देत नाही, तर आत्मविश्वास, नवी ऊर्जा आणि सकारात्मक विचारांची प्रेरणा देतात. श्रद्धा आणि भक्तीने केलेली पूजा, योग्य विचार आणि प्रयत्न यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात चमकदार यश मिळवू शकता. या दिवाळीत जीवनात अपार आनंद, संपत्ती आणि समाधान नक्कीच तुम्हाला लाभेल. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.